लोकसभा अध्यक्षपदी भाजपच्या ओम बिर्लांची बिनविरोध निवड होण्याची शक्यता. काँग्रेसचे के सुरेश उमेदवारी अर्ज मागे घेणार, सूत्रांची माहिती. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदान. खासगी कंपन्यांमधील पदवीधर मतदारांना दोन तासांची विशेष सवलत. राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांचा महत्त्वाचा निर्णय. राहुल गांधींची बिनविरोध विरोधी पक्षनेतेपदी निवड. पहिल्यांदाच घटनात्मक पदावर निवड. मोदी सरकार राहुल गांधी सामना होण्याचे चिन्ह. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराला भाजप पक्षश्रेष्ठींकडून तुर्तास परवानगी नाही. पावसाळी अधिवेशनानंतर विस्तार होण्याची दाट शक्यता. पंकजा मुंडे यांचं लवकरच राजकीय पुनर्वसन होण्याची शक्यता. भाजपकडून विधान परिषद निवडणुकीसाठी चाचपणी. येत्या आठवड्यात घोषणा होण्याचीही दाट शक्यता. घाटकोपर होर्डिंग्ज प्रकरणी I P S Khaisar Khalid निलंबित. बेकायदेशीरपणे होर्डिंगला परवानगी दिल्याचा ठपका. पत्नीचे आर्थिक व्यवहारही रडारवर. मुंबईतल्या धरणांमध्ये गेल्या पाच वर्षातला सर्वात कमी पाणीसाठा. एकतीस जुलैपर्यंतच पाणीसाठा पुरण्याची शक्यता, पालिकेची माहिती. अंतराळवीर सुनीता विल्यम्स अंतराळात अडकल्या. यानातील रासायनिक द्रवाच्या गळतीमुळे परतीचा प्रवास रखडला. सत्तावीस दिवसांचं इंधन शिल्लक, तर बारा दिवसांपासून बिघाड दूर होईना. केनियात टॅक्स विरोधात आंदोलनाला हिंसक वळण. पोलिसांच्या गोळीबारात दहा जणांचा मृत्यू. आंदोलकांनी संसदेचा काही भाग जाळला.